सर्व सामान दिसतंय हे आमच्या या वाडीचे अरविंद शिंदे यांच्या मार्फत मिळतं. मी कमिटीच्या वतीने त्यांचं स्वागत करतो खरोखरच. तसेच आमचे या गावचे राकेश शिंदे उर्फ छडप्या, तुम्हाला वाटतं मी शिंदेवाडीचा आहे, शिंदेवाडीचा नाही तर होरंबेवाडी तळेवाडीतला राकेश शिंदे यांच्याकडून या स्पर्धेसाठी पाचशे एक रुपयाची देणगी मिळाली आहे. धन्यवाद. जी स्पर्धा आम्ही भरवतोय आणि ही स्पर्धा रंगते आमचे या गावचे खोत शर्मदमुळे काही कारणास्तव हजर राहू शकले नाही या अंतिम सोहळ्यामध्ये, परंतु त्यांचं मी कौतुक करतो की जी स्पर्धा भरवतो ती नेहमी आम्हाला या दरवर्षी त्यांच्याकडून ही स्पर्धेसाठी जागा लाभली जाते. त्यांच्या कमिटीचे मी खरोखर स्वागत करतोय. आणि यापूर्वी समालोचन करतील आमचे मित्र माझे बंटी घवाळी उर्फ मनोज घवाळी करतील यापुढे समालोचन.
स्ट्राईकवर आहे शुभम, नॉन स्ट्राईकवर आहे तो विनायक. सांघिक पहिला षटक घेऊन आलाय जुगाई पानवल संघाचा स्ट्रायकर गोलंदाज सोनू. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करतोय शुभम. फुलटॉस चेंडू, चेंडू जातोय सीमा पार चार धावांसाठी. गोल्डन षटकातील हा पहिला चेंडू आणि त्याचा खरपूस समाचार घेतला जातोय फलंदाजाकडून. चेंडू पोहोचवला जातोय सीमा पार. सोनू षटकातील पुढील चेंडू घेऊन मारा करतोय शुभम. सामना करेल या चेंडूचा आणि हा मात्र चेंडू खराब, पंचांनी वाईट घोषित केला. आणि हा पुन्हा चांगला फटका आणि चांगलं क्षेत्ररक्षण आणि खेळाडू धावबाद करण्याचा प्रयत्न. खेळाडूला काहीशी दुखापत होतीये. सामना थोडा वेळासाठी थांबतोय.
अनिकेत शिंदे जिथे असेल त्यांनी लवकरात लवकर कॉमेंट्री बॉक्समध्ये संपर्क करायचा आहे. अनिकेत शिंदे.
सामना पुन्हा एकदा सुरू होतोय. सोनू पुढील चेंडू फेकण्यासाठी तयार. क्षेत्ररक्षणामध्ये थोडासा बदल होतोय. सोनू पुढील चेंडू घेऊन मारा करतोय. स्ट्राईक वर आलाय विनायक. चांगला टॅप केला चेंडू आणि या चेंडूवरती एक धाव मिळेल. गोल्डन षटक चालू असताना चांगली धाव संख्या उभारताना भोके संघ. आणि हा चांगला टॅप, चेंडू जातोय सीमा पार चार धावांसाठी. चांगली फटकेबाजी शुभम याच्या बॅटमधून निघालेला हा दुसरा चौकार असेल. सोनू पुढील चेंडूचा सामना करतोय आणि पुन्हा एकदा चांगला टॅप, चांगलं क्षेत्ररक्षण पाहूया. खेळाडू धावबाद करण्याचा प्रयत्न, परंतु सुरक्षित फलंदाज आपल्या क्रीजमध्ये उपलब्ध. षटक संपतोय, गोल्डन षटक संपलंय. गोल्डन षटकाच्या समाप्तीनंतर साईश्वरी भोके संघाची धावसंख्या होते चोवीस धावा. तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकाच्या ट्रॉफीसाठी झगडतायत हे दोन संघ, साईश्वरी भोके आणि जुगाई पानवल. जितू सांघिक दुसरं षटक घेऊन आणि यष्टी मागे खराब क्षेत्ररक्षण, चेंडू वाईड आणि बाई स्वरूपात एक, एकूण दोन धावा.
हॅलो, एक दक्षता घ्यायची आहे. या वाडीत आमचे पंच ते काम करत संतोष माने याच्या घराशेजारी एक वाघ दिसलाय, तेव्हा सर्व खेळाडूंनी दक्षता घ्यायची आहे आणि आजूबाजूला व्यवस्थित. आणि हे तो आमचा घवाळीतला प्रसाद घवाळी यांना बघितलाय वाघाला, त्यामुळे सर्वांनी दक्ष घ्यायची आणि काळजी घ्यायची आहे सर्वांनी. संतोष माने या घराशेजारी वाघ आहे, काय करायचं समजत नाही, त्यांनी पाळलाय की काय करायचं समजत नाही. आणि षटकार.
आणि या चेंडूवरती मात्र षटकार वसूल करतोय विनायक. चांगला फटका, खरपूस समाचार घेतोय जितू याच्या चेंडूचा आणि चेंडू पोहोचवतोय सीमापार सहा धावांसाठी. आणि पुन्हा एकदा चांगला फटका आणि हा सुद्धा चेंडू जातोय सीमापार. कव्हर ड्राईव्ह केला, चेंडू अडवण्याचा प्रयत्न, परंतु चेंडू हळूहळू सीमारेषेच्या पार केला आणि चार धावा मिळतात या चेंडूवरती विनायक याला. आणि आता मात्र हा खराब चेंडू बाई स्वरूपात एक, एकूण दोन धावा मिळतील या चेंडूवरती. जितू पुढील चेंडू आणि पुन्हा एकदा खराब चेंडू. आता मात्र थोडंसं लाईन लेंथ बिघडतंय गोलंदाजाचं, अतिरिक्त धावसंख्या वाढवतोय आणि हा चांगला फटका, चांगलं क्षेत्ररक्षण.
आणि एक धाव पूर्ण होते दरम्यान त्या दोन्ही फलंदाजांकडून. शुभम स्ट्राईकवर येतोय, षटकातील अंतिम चेंडूचा सामना करतोय आणि हा आखूड टप्प्याचा चेंडू चांगल्या पद्धतीने खेळून काढलेला आहे आणि एक धाव जाले या चेंडूवरती. दोन षटकं संपलेत. दोन षटकानंतर साईश्वरी भोकेची धावसंख्या होते बेचाळीस धावा. दोन्हीही सलामीवीर सलामीसाठी गेले होते आणि अजूनही सुरक्षित आपल्या क्रीजमध्ये उपलब्ध आपल्या संघासाठी मोठी धावसंख्या उभारताना राजा अंतिम षटक घेऊन आला आणि हा चांगला टॅप केला चेंडू सीमा पार चार धावांसाठी. पुढील चेंडू घेऊन पंचांच्या उजव्या बाजूने मारा करतोय राजा शुभम याला आणि हा खराब चेंडू आणि यष्टी मागे खराब क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा बाई स्वरूपात एक एकूण दोन धावा मिळतात या चेंडूवर. आणि हा चांगला टॅप केलेला चेंडू सीमा पार चार धावांसाठी. शुभम चांगली फटकेबाजी करतोय आणि पुन्हा एकदा टॅप करण्याचा प्रयत्न, परंतु एक धावच मिळते या चेंडूवरती. विनायक विनायक खेळण्यासाठी तयार, पुढील चेंडूचा सामना करेल राजा. राजा टू विनायक, चांगला टॅप केलेला चेंडू, क्षेत्ररक्षण केला जातोय आणि एक धाव पूर्ण होते या चेंडूवर देखील. आणि षटकार मारण्याचा प्रयत्न आणि खेळाडू मात्र बाद होतोय, त्रिफळा उद्ध्वस्त होतोय आणि अंतिम चेंडूवरती विकेट मिळते राजा याला. तीन षटकांचा खेळ संपलाय, धावसंख्या झाली चौपन्न धावा, पंचावन्न धावांचं उद्दिष्ट आहे जुगाई पानवल संघासमोर. पंधरा चेंडूंमध्ये पंचावन्न धावांचं उद्दिष्ट.
सर.
दरम्यान तर दोन्हीही सलामीवीर जुगाई पानवल संघाचे तुषार आणि शैलेश. सांघिक पहिलं षटक घेऊन आला शुभम. गोल्डन षटक, गोल्डन षटकातील पहिला चेंडू मात्र वाईड होतोय. जुगाई पानवल संघाचा श्री गणेशा होतोय. दोन धावा मिळतील या चेंडूवरती शुभम. आणि हा चांगला फटका, चांगलं क्षेत्ररक्षण आणि हा मात्र चेंडू निर्धाव जातोय. तुषार तुषार तयार होतोय पुढील चेंडूचा सामना करण्यासाठी आणि आता मात्र चांगला चेंडू, त्रिफळा उद्ध्वस्त होतोय तुषार याचा. सूरज नवीन फलंदाज शुभम याच्या पुढील चेंडूचा सामना करेल आणि आता मात्र खराब चेंडू, पंचांनी गोलंदाजाला दंडित करून चेंडू वाईट घोषित केलाय. एक धाव मिळते या चेंडूवरती आणि हा खराब चेंडू, जवळजवळ पंधरा वीस धावा देणारा हा चेंडू. शुभम पुढील चेंडू आणि हा टॅप केलेला, परंतु चांगलं क्षेत्ररक्षण. एक धाव मिळेल या चेंडूवरती. स्ट्राईकवर आले शैलेश. शुभम पंचांच्या उजव्या बाजूने मारा करतोय हा चेंडू आणि पॉइंटच्या दिशेने खेळून काढलेला चेंडू. पाहूया किती धाव मिळतील. एकच धाव मिळते या चेंडूवरती. अतिशय संत गतीने धाव संख्या वाढते. गोल्डन षटक असून सुद्धा धावांची बरसात होत नाहीये. शुभम आणि हा चेंडू मात्र बॅटची कडा घेऊन जातो यष्टीच्या पाठीमागे एका धावेसाठी. षटक संपतोय. पहिल्या षटकानंतर धाव संख्या होते बारा धावा. पंचावन्न धावांचं उद्दिष्ट. अंतिम दहा चेंडूंचा खेळ शिल्लक.
गोलंदाज विराज सांघिक दुसरं षटक घेऊन आलाय विराज. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करेल शैलू याला. आणि हा चांगला फटका, चांगलं क्षेत्ररक्षण. एकच धाव मिळते या चेंडूवरती. चेंडू पोचवला जातोय गोलंदाजाकडे. विराज याचा पुढील चेंडू आणि हा चांगला चेंडू, गतिवान चेंडू होता. फलंदाजाला काही चेंडू दिसलेलाच नाही. चेंडू जातोय निर्धाव. विराजाचा पुढील चेंडू आणि हा चांगला फटका, परंतु चेंडू जातोय डिक्लेअर बॉक्स मध्ये एका धावेसाठी. विराज षटकातील पुढील चेंडू घेऊन आणि हा सुद्धा चेंडू जातोय डिक्लेअर बॉक्स मध्ये एका धावेसाठी. हा सुद्धा चांगला फटका, परंतु निर्धाव जाणारा चेंडू. षटक संपते. दोन षटकानंतर धावसंख्या होते पंधरा धावा. पाच चेंडूंमध्ये चाळीस धावांची आवश्यकता. काहीस महागडसं आव्हान आता दिसतंय. पाच चेंडू आणि चाळीस धावा. निर्धाव जाणारा चेंडू, पुढील चेंडू घेऊन मारा करेल शैलेश. पाहूया या चेंडूवरती काय फटका खेळतो आणि हा टॅप केलेला चार धावांसाठी. आणि पुन्हा एकदा टॅप केलेला चेंडू आणि पुन्हा एकदा चार धावा. ही फटकेबाजी जर गोल्डन षटकामध्ये झाली असती तर निश्चितच सामना एक रोमांचक स्थितीमध्ये आला असता, परंतु आपल्याकडे जो हुनर आहे तो दाखवतोय शैलेश. आणि पुन्हा एकदा टॅप केला चेंडू आणि पुन्हा एकदा सीमापार चार धावांसाठी. खरोखरच चांगली फटकेबाजी म्हणावी लागेल. आणि पुन्हा एकदा टॅप केलाय चेंडू आणि चेंडू जातोय सीमापार चार धावांसाठी. आणि या सामन्यामध्ये विजयी ठरतोय तो साईश्वरी भोके संघ.